शरद तळवलकरांचं ना माझ्यावर खूप अ, प्रेम आणि अ, इतकं शिकायला मिळालं ना त्यांच्या अ, कडून. आणि अ, एक तर क- आठवण अशी आहे की शरद तळवलकर, त्यांचे मित्र वसंत सबनीस जे लेखक, अशी बनवाबनवी वगैरे खूप सिनेमे ते लिहिलेत आणि मी.
हं. लेखक. म्हणजे हो, हो.
आमच्या तिघांच्या गप्पा आणि त्या दोघांचे जे व- बोलण्याची पद्धत, विनोदाची जे आपण बोलतो ना अ, लेव्हल ते बघून म्हणजे मला इतकं कारण का वसंत सबनीसांना म- अ, म्हणजे शिकत असताना कॉलेजला त्यांचे धडे अ, असायचे अ, पाठ्यपुस्तकात आणि एकदम त्यांना भेटता येणं, त्यांच्याशी बोलणं वगैरे.
हं. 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 हं.
तर ही खूप मोठी माणसं होती आणि शरद काकांचं म्हणजे अ, तेव्हा दूरदर्शनसाठी पण मी एक टेलिफिल्म अ, सीरियल केली होती, डोक्याला डुलकी म्हणून.
हं.
नीना राऊत अ, त्याच्या प्रोड्युसर होत्या आणि अ, त्या मला म्हणाल्या, "महेशजी तुम्ही काही करून तुम्हीच हे करू शकता."
हं. हं.
शरद तळवलकरांना पहिल्यांदा टीव्ही सीरियलमध्ये माझ्यामुळं ते आले.
ओके.
त्याच्यामध्ये मग मी शरद काका अ, त्या सीरियलचा आम्ही मुंबईला शूटला आलेलो आणि ही जुनी माणसं इतकी अ, आपण म्हणतो ना साधी, की तेव्हा मी ट्रेनचं डेक्कन क्वीननं आम्ही आलो शरद काका आणि मी.
हं. बरोबर. हं.
ट्रेनचं तिकीट अ, बुक केलेलं आणि काकांनी मला सांगितलं होतं सेकंड क्लास काढ वगैरे.
हं.
आता मी म्हटलं की शरद तळवलकर आपल्याबरोबर आहेत आणि सेकंड क्लास कसं काढणार ना आपण.
हं.
मग मी फ- अ, फर्स्ट क्लासचं काढलेलं आणि आम्ही गे- गेलो तिकडे ते म्हणतात सेकंड नाही म्हटलं मी फर्स्ट क्लासचं काढलं.
बरोबर. हं.
मग ते माझ्यावर चिडले. म्हणाले, "तुला सांगितलं होतं महेश, तू का असं केलं वगैरे." म्हटलं, "नाही इथं चांगलं आहे दादा, इथं शांत आहे वगैरे."
हं.
आणि मग आम्ही बसलो तिथे याच्यामध्ये आणि मग काही वेळाने अ, थोडंसं ट्रेन पुढं गेल्यानंतर प्रत्येकजण इंग्लिश पेपर घेऊन आपले वाचत आहेत. तर काका म्हणाले, "बघितलं म्हणून मी तुला सांगतो हे कसे एखाद्याला पोहचवून आल्यासारखे चेहरे आहेत सगळ्यांचे. कोणी कोणाशी बोलत नाही वगैरे म्हणून फर्स्ट क्लास नको."
<laughs>
म्हणजे त्यांना माणसात राहणं वगैरे.
हं.
आणि मग इथे आल्यानंतर दादरला तो त्या बॅग होत्या. मी कुलीला म्हटलं, "काय कुली-बिली कशाला?" म्हणे, "आपण बॅग आपली."
हं.
मग काका स्वतः मी माझी बॅग तो ब्रिज उतरून आम्ही ब्लू जेम नावाचं एक हॉटेल आहे अ, रानडे रोडला तिथे आम्ही उतरलेलो आणि मग संध्याकाळी वसंत सबनीस आलेले तिथे.
हां. हां.
मग आमच्या त्या गप्पा, जेवण आणि इतकं साधे आहे ना शरद काका आणि मला दुःख याचं आहे की आज माझं यश बघायला शरद काका नाही आहेत.
हं. हं.
कारण का त्यांना इतका आनंद झाला असता ना की म्हणजे शरद तळवलकर, मनोरमा वागळे की ज्यांनी मला अ, मुलासारखं मानून जेव्हा मी अ, पुण्यावरनं यायचो इथं स्ट्रगल करायला मुंबईत.
हं.
माझं राहायची ठिकाणही नव्हतं. मी अगदी दादरला फुटपाथवरही उभा राहिलेलो आहे.
बरोबर.
म्हणजे रात्रभर की <clears throat> हो, खूप वाटा आहे.
हं. पण त्या फुटपाथचा तुमच्या यशात खूप मोठा वाटा आहे असंही आम्ही ऐकलंय.
म्हणजे एकदा तर मी असंच एका निर्मात्याने मला सांगितलं, "नाही तुम्ही या भेटायला." आणि मग मी अ, आलो इथं ट्रेनने आलो आणि अ, शिवाजी अ, मंदिरच्या पुढं ते अ, सार्वजनिक हे आहे, तिथे जाऊन सगळं फ्रेश वगैरे झालो आणि मग त्यांना फोन केला.
हं. हं.
ते म्हणाले, "नाही, आज मला वेळ नाही आहे, उद्या या तुम्ही." आता म्हटलं उद्या यायचं तर थांबायचं कुठे मुंबईमध्ये?
हं.
दिवसभर सगळीकडे इकडे फिर, तिकडे फिर, वेळ घातला. रात्री तर मग थांबायचं कुठे? मग दादरला ते फुलवाला मार्केट आणि तो जो परिसर आहे तिथं मग मी उभा राहिलो, की रात्रभर म्हणजे असं कोणीच नाही ना मुंबईमध्ये ओळखीचं.
हं. बरोबर.
आणि तिथे त्या फुटपाथवर एक ते अ, मजूर असतात ना, त्यांनी ते कसं पोत्यांचं एक झोपडीसारखं केलेलं आणि तिथं तो भात हे करत होता.
हां.
आणि मला तर एकदम भीती वाटली, की आपल्याला हाकलून देईल की काय. मग नंतर त्याने विचारलं, की अ, अ, "काही खाणार का?
हां.
भात खाणार का?" वगैरे.
हं.
म्हटलं हो. त्याने मला तो भात खायला दिलेला आणि मला ते इतकं हे झालं, की मुंबईमध्ये इतकं प्रेमाने मला कोणी हे केलं.
हं.
आणि त्याच्यानंतर मग मनोरमा वागळे अ, ज्या ज्येष्ठ अभिनेत्री आहेत, त्या खूप अ, अ, चरित्र भूमिका त्यांनी केलेल्या आहेत.
हं. हं.
त्यांनी मग मला मुलासारखं मानलेलं.
हं, हं.
मग कधीही मुंबईत आलो, की मी माहीमला त्यांच्या घरी अ, राहायचो. मग ते अगदी मला मासे खायला घाल, मदत कर, बाकी प्रोत्साहन देते.
हं.
अ, सुमंत मस्तकार, विजू खोटे.
हं.
विजू खोटेंनी पण नंतर म्हणजे मी एशियाडनं आलो, की कित्येकदा ते स्वतः शूटिंगला जाताना टॅक्सीनं जायचे आणि त्यांची गाडी आणि ड्रायव्हर द्यायचे, की "अरे, तू महेशला पिकअप कर, त्याला जिथं कुठं जायचं असेल तिथं हे कर आणि परत स्टेशनला सोड."
हं, हं. हं.
म्हणजे इतकी ती प्रेमळ माणसं जुनी, त्यांनी मला मदत केली. त्यामुळं जेव्हा माझं अ, प्रणाली मुंबईमध्ये घर झालं ना, तेव्हा मी या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी मला मदत केली, की आपल्याला असतं ना, की ह्यांच्या आपल्या घराला पाय लागो.
हं. बरोबर. हं.
त्या सगळ्यांना, विजू खोटेंना पण इतका आनंद झाला जेव्हा मी पहिली गाडी घेतली तेव्हा. मग त्यांना पहिल्यांदा मी गाडीत त्यांच्या दारात घेऊन गेलो, त्यांना बसवलं, चक्कर अ, मारली मुंबईची, तेव्हा त्यांच्या डोळ्यात आलेलं पाणी किंवा माझा मुंबईत फ्लॅट झाल्यानंतर.
हं, हं. हं.
तर हे बघायला हे लोक होते, पण शरद तळवलकर नव्हते, मनोरमा वागळे नव्हते. त्याचं दुःख मला आहे. आणि त्या फुटपाथवाल्याने मला जे जे जेवायला दिलं ते मी आयुष्यात कधीच विसरलो नाही. म्हणून जेव्हा कधी आपल्या दारामध्ये कोणी येईल, जे काय आपल्याला शक्य असेल त्याला ते खाऊ-पिऊ घालायचं, हे मी शिकलोय.
हं. हं.
असाच अनुभव मी पूर्वी सिनेमाचे डबे स्वतः घेऊन जावे लागायचे. तर माझा आधार सिनेमा होता. कोल्हापूरला लागला आणि तिथून त्या सिनेमाच्या पेट्या घेऊन मला कागलला जायचं होतं.
हं, हं.
तर कागलला पोहोचेपर्यंत मला साडेतीन चार वाजले आणि ते एस टी स्टँडवर उतरलो आणि मला भूक लागलेली आणि तेव्हा काय स्वस्तात कुठे काय खायला मिळेल हेच मी बघत होतो.
बरं.
तर त्या स्टँडवरच एक पत्र्याचं शेड मला दिसलं असं अ, खाण्याचं लिहिलं होतं.
हं.
बघतो तर ते दरवाजा बंद होता. मी म्हटलं, "अरे जे जेवायला काय का?" ते नाही म्हणे, "आता संपले, आता पावणे चार वाजले, आता कुठे काय मिळणार?" बरं म्हटलं आणि मी चालायला लागलो. तर मागून परत आवाज आला त्या बाईंचा, "ओ या इकडे, ब बसा इकडे आहे, देते मी काय." आणि त्या बाईंनी अक्षरशः मला पोतं टाकलं, त्याच्यावर बसले. त्या म्हणाले, "संपलं होतं पण एक दोन भाकरी टाकायला किती वेळ लागतो तुमच्यासाठी?" तर त्या बाईंनी तेवढ्यात पिठलं टाकलं तिथं, बनवलं. त्या भाकरी आणि तिथं चवळीची भाजी त्यांच्यासाठी केलेली होती.
हं. हां.
ती राहिलेली त्यांनी मला दिली, मी जेवलो आणि म्हटलं, "मावशी किती झाले पैसे?" "नाही म्हणे, पैसे कसले म्हणे, अ, उलट मी तुम्हाला आधी नाही म्हणाले तर माफ करा म्हणे, कारण का देव कधी कुठल्या रूपात तुमच्या दारात येईल हे माहीत नाही."
वाह! हं. बरोबर. हं.
आणि त्या बाईंनी पैसे घेतले नाहीत. ती जाणीव मी आजही ठेवलेली.
बरोबर.
त्यामुळे आपल्या दारात आल्यानंतर जे काही शक्य आहे आणि परमेश्वराने आपल्याला कुठे काही कमी अ, पडू दिलंय.
बरोबर. हं. हं. बरोबर. मला असे काही किस्से, ज्याला आपण फनी म्हणूया, <chuckles> फनी किस्से की कलाकारांचे असे ऐकायला आवडतील, जे दोन तीन तुम्ही आधी सांगितलत, पण काय एक मोठी अभिनेत्री कसं आपलं वय लपवायची.
हं. हं. हो, जुन्या अ, क- काही काळातल्या ज्या आहेत ना त्यांना, की क- विचारलं ना व- वय काय?
<chuckles>
तर त्या आधी समोरच्या, "तुझं वय किती?" मग त्यांनी सांगितलं ना, "माझं पन्नास वय." "हो, मी तुझ्यापेक्षा सात वर्षांनी लहान." म्हणजे त्या शूटिंगला म्हणजे कुलदीप पवार वगैरे आम्ही एकत्र होतो आणि तो म्हणाला, "अरे, हिची पहिल्यापासून स- सवय आहे.
<chuckles> हं.
ती दुसऱ्याचं जे वय असेल ना त्याच्यापेक्षा कमी."
<chuckles>
आणि ती अभिनेत्री ना <clears throat> तिला दरवेळेस आजार, म्हणजे आज आली ना, आज काय सर्दी झाली, दुसऱ्या दिवशी काय झालं ना, तर वेगळाच आजार सांगायची. म्हणजे ज्याची नावं आपण ऐकलेली न- नसतील अशी.
<chuckles>
दरवेळेस आहे आणि मग शूटिंग असेल ना, "नाही मग आज लवकर सोडाल का मला? आज मला हे होतंय, आज मला पोटात दुखतंय." असं सगळं. त्यामुळे ते इतके क- अ, मजा यायची ना, की आज आता आपल्याला कोणता नवीन आजार ऐकायला मिळेल. म्हणजे आम्ही ते च- चर्चा करायचो बाकी आर्टिस्ट. आता मागच्या वेळेस हा आजार सांगितलाय, आता यावेळी ही कुठला आजार सांगते ते बघूयात.
<chuckles> हं. <chuckles> मग आजच्या घडीला असे कोणते अ, कलाकार आहेत का ज्यांचे तुम्हाला किस्से आता सांगायचे आहेत, की त्या तो काळ बरा होता, आत्ताचा काळ नको प्रणाली, असं तुम्हाला वाटतंय?
नाही, पण तो काळ ना तेव्हा माणुसकी होती कलाकारांमध्ये.
<chuckles> हं.
बाकी हे सगळं ठीक आहे. क- प्रत्येकाचं हे असतील. पण माणुसकी होती, शब्दाला किंमत होती.
बरोबर. हं.
आणि अ, आपण म्हणतो ना, आता म्हणतो सांगतो कोव्हिडच्या आधी माझ्याकडे एक मराठी क- आर्टिस्ट अ, आला घरी सगळं, "सर मला काम करायचंय, काही असेल तर सांगा तुमच्याकडे. मी अगदी तुमच्या तारकांच्या शोमध्ये पण डान्स करीन."
हं, हं, हं. हं.
मग माझ्या फिल्मसाठी मी त्याला एका रोलसाठी म्हटलं, चला त्याला कामाची गरज आहे, तर त्याला हे केलं. "नाही सर, माझं आहे ना आता तो एक एजन्सी आहे, मॅनेजर आहे, तो हे करतोय." म्हटलं, "काम तुला करायचंय का तुझा मॅनेजर करणार आहे?" "नाही, ते सगळं बघतोय." मग मी त्याला घेतलं नाही माझ्या सिनेमात. म्हटलं, "मी मॅनेजरशी का बोलावं?" आणि माझ्याकडे हिंदीतल्याही लोकांनी केलं तर मी कधीच मॅनेजरशी नाहीये.
बरोबर.
त्या लोकां- त्या लोकांचं आहेत मॅनेजर, पण त्या लोकांनी डायरेक्ट माझ्याशी बोललेत.
हं.
आणि मग ते मॅनेजरला सांगितले, "ही तारीख मी याला दिलेली, ही कोणाला देऊ नको."
हं. हं, हं.
आणि हा मराठी कलाकार ज्याचा अजून कशात काही नाहीये, तो मला सांगतोय की माझ्या मॅ- मॅनेजर एजन्सीशी बोला. म्हटलं, "कोण आहे हा? तू मोठा तुझ्या घरी." त्याच्यानंतर मी त्याला क- कधीच उभं केलं नाही. मग मध्ये एका सिनेमाच्या प्रीमियरला मला बघितल्यानंतर तो ज्या पद्धतीनं लपत होता ना, मला खूप ती मजा वाटत होती, की आता सर भेटलेत, आता सर काहीतरी आपल्याला बोलतील.
<laughs>
आणि मी बघत होतो. तो इथून दिसला की मला नंतर इकडे जायचा, इकडे जा जायचा आणि मग नंतर शेवटी जाताना मी त्याला पकडला. मी म्हटलं, "काय तुझा मॅनेजर कुठे दिसत नाही आता वगैरे." "अहो नाही सर ते असं आहे." अरे म्हटलं, "मॅनेजरला घेऊन यायचं ना तू," म्हटलं.